कॉलजी तांकां परमिशन दिल्ली आसा okay, ओके yeah. okay. देन कॉन्ट्रेक्टाचेर भरतात टील द पर्मनंट पोस्ट रेग्युलर भरी सर रेग्युलर पोस्ट जी पी एस सीतल्यान भरता कारण त्याचे एज्युकेशनल okay. हा प्रॉब्लेम ज इंस्टिट्युशन म्हणून कॉन्ट्रेक्टाचे भरपाक परमिशन दिता देतात पीडब्ल्यूडीचे वेरियस वर्क्स जे असले ते एक्सपेंडिचरचे दिलां एप्रुवल दिल्लें असा ओके चीफ मिनिस्टर फेलोशिप प्रोग्राम जो आता तीन ती स्कीम वाढली असा आणि दोज फेलोज वू आर द गुड रिसर्च त्यांचे फक्त एक वर्ष वाढ फेलोशिप प्रोग्राम आम्ही एका वर्सान फुडे वेलो असा ओके इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचे काही अर्जंट कामं आशिली त्यांक्सपेंडिचर सेक्शनांनी एप्रूवल दिला ओके आणि अल्ट्रा प्रोव्हायडींग ऑफ द अल्टरेनेटिव्ह लँड फॉर श्रीमती मोनिका डायर्स अँड फिलिक्स डायक्स मडगाव बसस्टँडा त्यांची लँड घेतली त्यांना अल्टरनेटिव्ह लँड दिवप प्रोव्हिजन झालं एकस सिवेज कॉर्पोरेशन फायनान्स डिपार्टमेंटच्या अंतर्गत हाडलं गेलं ओके डेट मच थँक्यू वेरी पीडब्ल्यू जनरेशन फायनेन्स कॉर्पोरेशन जी एस आरडी सी सारखे असं इट इज डायरेक्टली टू विथ द फायनान्स डिपार्टमेंट फायनान्शियल मॅनेजमेंट ॲन्ड टू मॉनिटर इट इज डायरेक्टली आणि इट इज इंटर डिपार्टमेंटल जरा ते व्हिरियस इश्यूज उरतात प्रत्येक फावटी इट इज नॅशनल हायवे मिनिस्टरच्या कॉलेज झाले काम सुरू काय ना, ना फक्त ट्राफ, ट्रा, ट्राफिक जो तो स्मूथ फ्लो जातो ज्या पलीकडे काहीच क्वेरीज रोंग ना सगळ्या क्वेरीज रूल आउट असतात ऑलरेडी आता बेजिक वर्क सुरू झाला टू इयर्स लागत कंप्लीट प्रोजेक्ट कम्प्लीट जाऊन जर समोर स्पीडीत काम केलेलं असं लोकांनी काय हर्डल क्रिएट केले ना विदीन अ टू इयर्स विल कम्प्लीट द प्रोजेक्ट आजूच कोणीतरी बातमी हाडल्या बट आम्ही जेट पेजर फाटल्या दिसांनी सुद्धा यूज करतली जेट पेजर मॅक्झिमम मॅक्झिमम रेनी सिजन यूज करतात आत्ता जून महिन्यात सुरू झाला आता यूज करतले ना त्याचे फायल माझ्याकडल्यानं गेल्या का येना ते हा चेक करता आणि हे करता पळता हा हा थ्री हंड्रेड मिटर्सचे दिसतात चेक करता म्हटलं त्याचे वी आर वेरी मच स्ट्रिक्ट अबाऊट डेट शहा कमिशन न वन मॅन कमिशन ना तू वेगळीकडे वतलो ए वन मॅन कमिशन त्यांनी सजेशन्स दिल्ली की काही अमेंडमेंट करपाच्या या एम्ब्लीत त्याचे अपॉइंटमेंट जातले आणि बाकीच्यो सगळ्यो सगळ्या केसीस ज्य पण नी तो सिंगल कोर्टाकडे फायल जातल ऑलरेडी चार्जशीट केसीस जायत आसा अप्रॉक्सिमेटली हंड्रेड अँड टेन केसीस नो मॅन लँड हा ॲक्ट जातो जे नो मॅन लँड हा ती गोव्हर्मेंटाकडे येतली बाकीचे जे जे कोणाचे लँड्स असले जेणेप्लाय केला त्याचे ते त्या सिंगल कोर्टात तो केसीस सगळे चलत्य सगळे केसीस एकशे दहा पैकी कितल खबर ना वन नो मॅन कित्य गव्हर्मेंट बट ते स्क्रुटनायज सुरू असा आणि त्यांनी दिल्या सजेशनचे अमेंडमेंट आणि न्यू इयर जो तो आयोब्लीत जातो हय ऑफकोर्स सी सीझन एम पी जो आम्ही त्यांच्याकडे वन रेज टू फोर ठाऊझंड जो मॅप जो आता पण व मॅप मागला तो मॅप मागना फुडे आम्ही लोकल पंचायतींनी अव्हेलेबल करतो बाकीचे सगळे त्यांच्या चेक करचे ते एकदा झाले सी सीझड एम पी सी सी सीझन एम पी प्लॅन टू थाऊझ इलेवन फायनलाईज जातो आणि वी आर गोईंग फॉर द सी सीझन एम पी टू थाऊझंड नाईन्टीन प्लॅन आणि त्याच्या सी सीझड एम पी वन वन रेज टू फोर थावजंड रेंज मिळली स्केल मेळी काय बशशो गजाली लोकांक क्लियर जातल्यो सो देट इट वील गिव द रिलीफ फॉर मॅक्झिमम स्ट्रक्चर ओके सीजन एम पी टू थावजंड नायन्टीन इट इज अ कोस्टल एरियाक आमकां फिफ्टी मिटर्सचो सेडबॅक मेळ्या कारणान खूब जाणांक रिलीफ मेळपाक शकता त्या ती लोकांनी ऑपरेट करपाक करू जी जे आतां तीन विकाच्या आमकां प्लॅन जो आसा पयली वन झेस टू फोर थाउजंड स्केलिचे मेळटलो दट वील मेक एवेलेबल ॲट ऑल ग्रामपंचायत लेवल्स त्याच्या पहिली जातले एक गजाल तुमकां कळपाक जाय कळप सांगता सांगलां हांवें ते घर जे पळय न्ही जशें आसलें पयलीं तशें बांदून दिवपाची जबाबदारी सरकाराची फाल्यांच्यान आमची टीम बी थंयसर वतली सर्वे करून बाकीचे सगळे काम करपाक एक दोन तीन दिवसा भितर सुरू जातले दुसरी गजाल त्याची इन्क्वायरी जी आसा पयली जी चीफ सेक्रेटरी पूर्ण इन्सिडंसाची इन्क्वायरी पुराय करीत आसा तिसरी गजाल ती केस जी आली त्या पोलीस स्टेशनांतल्यान ती केस ब्रांचे कडेन शिफ्ट केली सो so, डेट खंयसरूच कोणाकूच म्हणजे मात सुद्धा बोटा चान्सीस दोरचे ना त्या हातूर कोण कोण जितके पय न्ही रे तितक्यांचेर रिपोर्ट एकदा येल्या उपरांत स्ट्रिक्टली एक्शन जातली चीफ सेक्रेटरी इज डुईंग रिपोर्ट थॉरोली रिपोर्ट करीत आसा एकदा चीफ सेक्रेटरी रिपोर्ट केल्या उपरांत जो कोण इनवॉल्व आसलो ओके ताजे स्ट्रिक्ट जितकी जाता तितके स्ट्रिक्ट एक्शन जे आहा पण न्ही ही सगळ्यांचेर जातली अशा पद्दतीचो इन्सिडंस ह्यान फुडें हांव सहन करून घेवचो ना हांव सांगता बींग अ होम मिनिस्टर हांव ह्या बाबतींत ह्या विशयाचेर एखाद्या गोंयकाराचेर केना अन्याय जावचो ना म्हणून तर रात्री म्हजें काम सगळे सोंपोवन घरा वय त्याच्या घराकडे गेलो म्हणजे लोकल एम एल ए दिलायला लोबोय थंय आशिले बाकीचे तुमचे रिपोर्टर्स असले स्ट्रिकली पळल्या उपांना सांगून हो ये परत असं तसे बांधून दिवची जबाबदारी सरकारची असा लिगल किती म्हणजे जमीन कोणाची कोणाचा रायट आहे लेट देम सी इन अ कोर्ट डेट इज नॉट अव मॅटर ओके लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन मेंटेन करत किंवा बातीच्या अशा पद्धतीचं इन्सिडंट जाऊचं नाही कोणाक आपली जमीन जमनीचा रयट कोणा एकतर प्रत्येक खर्टात वचून ते पोप कोर्टात किती ऑर्डर दि डेट देऊ डेट इज डजंट मेटर क्राईम ब्रांच इन्क्वयरी सिरियस करतो फुडली इन्व्हेस्टिगेशन जी आपण ती क्राईम ब्रांच